राम राम मंडळी, कसं काय बरे का? स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला स्टार्ट करूया आजचा हा ब्लॉग. दादा, ताई, दादा नाहीत का?
ते तिकडे आहेत.
कधी येतील?
रूमवर गेले.
बरोबर, ठीक आहे, चालतं. ते याला गेलेले होते बघा, ते बिहारला काहीतरी, ते आलेत का?
हो.
आलेत ना ते? त्यांना एक कार्ड द्यायचं होतं मला. ते बोलले होते की मागे पाहिजे म्हणून.
बोलवते बोलवते, थांबा.
हां.
गावी गेलो होतो ना फॅमिलीला आणायला.
बरं बरं, तुम्ही सांगितले ना मागे.
हां.
काय मग, कधी येऊ?
ये ते यार, हे पगार होती माझी.
ते घेऊन येतो QR card. मी रोज बघतोय, दिसले नाही तुम्ही.
मी इथंच राहतो, मी नव्हतो आता, मध्ये भाऊ होता माझा.
चालेल चालेल. 1 रुपयाचे चॉकलेट नाही आणले का?
नाही दादा, चॉकलेट नाही आणलं रे.
अहो आणा एक बॉक्स, त्या खेड्यामध्ये त्या आजींना द्यायला पाहिजेत मला. उद्या आणा बरं.
उद्या आणतो, चालतो आज.
ठीक आहे.
आणतो जाऊन.
मग तर आता हे जे दादाचा शॉप होता, इथून मी एखाद बऱ्याचदा एक दोनच्या चॉकलेट नेतो, कारण की आपल्या खेड्यापाड्यातल्या ज्या गावातल्या आजी आहेत त्यांना सहज वाटतो असं, आणि त्यांना दिलं की मनाला जरा बरं वाटते. त्याच्यामुळं जाताना मी सहसा इथूनच नेतो, कारण की एक तर यांच्या शॉपवरती जास्त कस्टमर येत नाहीत, तर आपल्याला वाटते की बा आपल्यामुळे एखादा कस्टमर त्यांना भेटला तर तेवढंच त्यांना पण प्रॉफिट आणि आपल्या मनाला पण समाधान. भावाने, लेफ्ट साईडला तुम्ही जे हे सर्व झाडं बघत आहे, पूर्ण आहे काजूची बाग. आता जवळ गेल्यानंतर तुम्हाला दिसेल काजू त्याच्यावरती आहेत, रेड रेड कलरचे जे पिकायला आलेले आहेत. आणि आपण एक स्पेशल ब्लॉग आणणार आहे त्याच्यावरती, लाईव्ह झाडाची जे काजू आहे ते तोडून खाताना मस्त अशी वास पण येतो रस्त्यावरती जाताना. त्या फुलांचा जो मोहर असतो, त्या फुलांच्या मोहरचा जो वास आहे तो पण हवेमध्ये मिसळल्यानंतर आपल्याला समजतं की काजूची बाग जवळपास आहे. आज जेवण काय केलं?
सुकट.
काय खाल्ला?
सुकट.
सुकट म्हणजे सांग.
सुकटीचा कालवण.
असं का? आणि आज काय शिकला शाळेत?
काय नाही.
शाळेत काय शिकवला सांग. ABCD शिकवला का 1 2 3? काहीच नाही. काय करता?
ते शिवदाचा डॉक्टर कसा चांगला आहे?
काय म्हणता?
शिवदाचा डॉक्टर कसा चांगला आहे?
डॉक्टर कशासाठी?
अरे माझा हा सल्ला हा हा नुसतं हा हा
असं का? बघा बघा, ऑटो करून जा इथून, ऑटो करून जाओ, ऑटो करून.
हां म्हणून हाय कोण कोण
आता बघा विचारा कोणी, मी काय गेलो नाही कधी डॉक्टरला विचार, म्हणजे माहीत नाही मला.
तुला नाही माहीत. असं या गोळ्या चालू आहे आज किती वेळ
नाही, घ्या घ्या गोळ्या वगैरे घ्या, जेवण खाऊन करा.
त्या 20 वर्षा गोळ्या चालू आहेत.
हा हा चला येतो.
हां
हो भैया काय करता हो? हे घ्या हे घ्या, करा जेवण करा पहिले. हे घ्या कागद घ्या.
काय देतात काय?
कागद देता शेकोटी, रद्दी रद्दी यांना चुलीवर स्वयंपाक करायला असंच.
कशीला? कसली?
काकीला आल्या का हो?
जेवताय?
करा करा.
ए भाकरी नेताय?
काय केलं जेवायला?
ए बाबा,
ठीक आहे ठीक आहे, शेकोटी घ्या तुम्हाला.
ती काय करायची?
यांना चुलीला
हा हा हा, पेटवायला.
पेटवायला, हो पेटवायला.
पेटवायला असं आहे.
आपला टिफिन आणण्यासाठी, कारण की आपण इथूनच आता सध्या डब्बा नेत आहे, त्याच्यामुळे आपण निघलोय आता वाटचाल आपली डब्बा घेण्याच्या घराकडे. आणि आज आपण बॅरल पण भरून नेणार आहोत इथूनच, कारण की इथचं जे पाणी आहे एकदम ताजं तवानं झऱ्याचं पाणी आहे, या रस्त्याच्या खालतीच आहे. सुंदर असं झरा, निर्झर झरा आहे. त्या झऱ्याच्या पाण्याचं जर तुम्ही चव घेतली असाल तर एकदम टेस्टी पाणी, एकदम फिल्टरसारखी चव आहे त्या पाण्याची. आणि खरंच जर तुम्ही फर्स्ट टाईम जर ते पाणी पिसाल तर तुम्हाला अंदाजा पण येणार नाही की हा बिस्लरीचा पाणी आहे की झऱ्याचा, कारण त्याची एकदम मिनरल वॉटरसारखी टेस्ट आहे. हा आहे कॅमेरा.
हां
हा
बर.
आता जे मी बोलता हे करता ना ते शूट होत आहे. तर आपण घेतलेला आहे आता हा डब्बा, काकीने दिलेला आपल्याला टिफिन. आणि खरंच काकींच्या हाताची चव आहे ना एकदम बढिया आहे. आई जसं स्वयंपाक बनवते तसं सेम काकी बनवतात. काय म्हटले? काय आहे? थांबा येतो तिकडे, येतो थांबा. तर शूटिंग करता करता मला दोन काकीने आवाज दिलेला की तुझ्या हातामध्ये काय आहे, तर त्यांना आपण दाखवणार आहे आता की आपल्या हातामध्ये काय होता. काय करता? झालं का जेवण? जेवण झालं? काय केलं आज? काय केलं हो आज?
दाल भात, दाल भात.
तर हे बघा, या आहेत काकी आणि या आहेत माझ्या दुसऱ्या बाजूला काकी.
हा.
कधी पण मी आलो की मला मोकळ्या बोलतात, हाक मारतात. मला हाक काय मारता तुम्ही?
बाला.
बाळा म्हणतात. जेवण झालं तुमचा?
तर हा एक कॅमेरा आहे, याच्यामध्ये आपण जे दिसतंय ना आता सर्व शूट होतं याच्यात.
होय का?
हा, आता मग तुमची मुलं कुठे आहेत आता?
मुंबई.
मुंबईला.
हो.
तर मुंबईला युट्यूबवरती तुमची मुलं तुम्हाला बघू शकतील असं आहे.
हा.
तुम्हाला कळालं नसेल पण मी काय म्हणलो
काय रे का काय समजलं नाही समजलं नाही.
<laughs> तुम्हाला नाही समजलं ना? चला,
नाही रे, काय गावच्या माणसांना आम्हाला काय समज.
गावडी माणसं आमका.
अशी अशी भोळ्या मनाची माणसं आहेत इकडले, त्याच्यामुळे यांच्यासोबत संवाद साधताना मनाला मस्त बरं वाटते थोडंफार.
आता तुझी एवढा तुझ्यापेक्षा मोठा माझा नातू आहे.
हम्म
त्याचा एक 6 वर्षाचा मुलगा आहे, एक 2 वर्षाचा मुलगा आहे नातवाचा, लेकीच्या पोरांचा.
हम्म हम्म हम्म.
मग ते मग
मला मला बघितलं की त्याचीच आठवण येत असेल.
हो, मग येतं एक दुसरा तुझी एवढा आहे, त्याचा लग्न व्हायचा आहे नातवाचा.
<laughs> हा,
मग ते.
तर घेतलेला आहे आपण आपला टिफिन आणि आता आपण निघलो आहोत. बॅरल घ्यायचे आपल्याला भरून आता पाण्याची. काय म्हणता?
हा, काय काय करता काय?
हा, शूटिंग चालली आहे, शूटिंग युट्यूबवर टाकायची,
कशाची? कुणाची, कसल्या गावची?
युट्यूबवर टाकायची शूटिंग युट्यूबवर. आता तुम्ही माझं चॅनल टाकली की तुम्हाला दिसेल मी त्याच्यात.
आणि मग तुम्ही आता आता तुमच्या घरी पण जाल.
घरी घरी सगळ्या जगाला दिसेल. येऊ? कुठे सोडायचं तुम्हाला?
तिकडूनच जाणार ना रेटरे करायचे तिकडून.
खालतून खालतून.
आता कुठे पडतो?
चला, आंब्याला आला मोहर. आंबे कधी येतील? आंबे आंबे
या वर्षी उशीर आहेत का?
काय माहिती
तेव्हा कुठे गेले? हो, हा, थांबा थांबा. ए मनीष, थांब जरा.
कुठे गेले की काकी.
खाऊ आलाय काय रे?
मग
हा शप.
ओ काकी, इथे आपण करता थोडीफार ऑफ रोडिंग. दगड होते पण आता त्याने सपाट केलं इथे. हे आहे बेलाचं झाड आणि याच्या पुढेच आहे भैरवनाथ मंदिर. काय आराम
आराम बोल.
काय नाही, आलो सहज. शूटिंग चालू आहे याच्यात. याच्यात दिसताय तुम्ही आता
माहिती आहे.
यूट्यूबवर बघा, आता व्हिडिओ टाकतो हवाला. कुठे गेल्या शेडगे काकी? हो काकी, काकी कुठे गेल्या?
काय माहिती बुवा.
पुढे या पुढं. हा ते काळा चष्मा काढला वाटते आता,
बेसा आता काढाय नको, तोच मी कसा लावून जा
भारी दिसाल पण घेऊ नारळ.
घे. तो काय करक झाला असेल ह्यातला कवरीतला घे.
हवाला
करक नाही झाला असेल तो. आणू कोयते? हा कोयते आणू अशी ठोक जाऊन ठोक ठोक द्या.
नको, निघला. कुठून आणताय
हे हे देवा बिवाला दिलेलं
तेच हे करता.
मग आता ते काय कशाला ठेवायचं.
मी काय म्हणतो, रोज असं अर्ध तरी ठेवत राहायचं.
त्याला पण ठेवले होते, गावकीत माणसं होती ना.
चला येतो. भात लागवण कधी चालू होते?
हा
भात लागवण, भात लागवण, तांदूळ हो, भात लावतात ना.
हो टाईम आहे, पाऊस पडल्याशिवाय कुठं.
मला यायचं आहे बरं यावेळेस.
हो ये लावायला.
नक्की.
नक्की.
कांदा आंबे आले झाडाला.
हो, होऊन देताय.
बरे डायरेक्ट तोडता येणार नाही का असे?
एक दगड मारली, उचलायला गेला तर आपल्याला नेतील कुठं.
नाही नाही, इतके आंबे नेणार आपण. बघा उद्याच्या ब्लॉगमध्ये भावांनो या झाडाची आपण कच्च्या कैऱ्या चटणी आणि मीठ लावून खाणार. हा चॅलेंज पत्याचा. राखणदार आहेत तरी पण आपण आंबे खाणार म्हणजे खाणार उद्या.
मागून घे, नाही तर जोर घातला.
<coughs> मागायचं लागेल, नाही तर रड्डे बसतील मलाच.
मागून घे.
कुठे गेलता हो?
आठशाला.
कस काय?
हो.
आमच्या काय तिकडची वरच्या गावची पण गेलेली.
हम्म.
मस्त नवीन लुगडे घालून गेले आज सगळ्या.
ना आपल्या. हा.
हा <laughs> चला, काय खरेदी आणली बाजार?
हो. वरच्या गावातली ती गेली, ती त्यांची घर तिकडच ना दिलेली आहे पोरगी.
हा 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 हा, तेच तेच तेच.
मग
आणि तुम्ही अशा एका लाईनीत काऊन चालल्या? ते
लाईनीत काय
गाडी येते ना, याचा काय भरोसा.
शाळेत शाळेत पोरं राहतात बघा, असं शिस्तीत चाललंय एकदम.
हा. हो.
चला येऊ.
अरे तुझी गाडी येत आहे म्हणून आम्ही साईड दिली.
बरं बरं, चला येतो.
हो.
तो अभी हम जा रहे हैं एसटी डेपो पर, क्योंकि हमारे दोस्त को जाना है उसके गाव को. तर त्याला reservation काही भेटलं नाही, त्याच्यामुळे आपण आता बघणार आहोत ऑफलाईन reservation अवेलेबल आहे का. आज आहे छत्रपती संभाजीनगरचं आणि ऑनलाईन जी साईट्स आहेत कदाचित काही कारणास्तव त्या आहेत बंद, त्याच्यामुळे एकदा आपण इन्फॉर्मेशन घेऊयात आणि लगेच त्याला कळवूयात. थांबा 5 मिनिट. हा, तुम्ही कुठे येता? थांबा, सावलीला थांबा. ऑनलाईन reservation बंद आहे का?
नाही, चालू आहे.
ते रेड बसवर वगैरे
सगळीकडे चालू आहे.
चालू आहे. तोच माझ्या फ्रेंडने आपलं पुण्याचं बघितलं होतं, पण नाही दाखवत आहे.
नाही, सगळं चालू आहे. कोणता ॲप बंद नाही केलेला आहे.
हॅलो हॅलो, अरे ऑनलाईन reservation तर चालू आहे म्हणतात. अरे विचारलं मी आताच मॅडमला, आहे बोलले चालू. रेड बस वगैरे विचारलं तर आहे बोलल्या. आला काय माहिती यार, सर्व पोर्टलवर आहे म्हणे, त्यांना विचारलं मी. आहे आहे आहे. आरक्षण, विद्यार्थी पास, मासिक प्रवासी पास, पास बीस काढायची नाही ना तुला? दादा reservation करायचं होतं उद्याचा.
कधीच गाडी?
उद्याचा 2ची पुणे शिवशाही.
गाडी साधी चालली हो.
साधी अरे शिवशाही नाही आहे.
reservation Shivshahi आहे.
reservation Shivshahi आहे.
चालेल, साधी साधीच गाडी लागली आज. उगं ते काढून उगं पैशाचं हे होईल उगा.
अरे त्यांचं म्हणणं असं आहे reservation Shivshahi आहे, पण गाडी चालू साधी आहे त्याच्यावर.
साधीच गेली आज. कधी कसे जाईल ते मी सांगू शकत नाही.
अरे पुण्याला जायला reservation Shivshahi आहे, पण इथून डेपोहून गाडी साधी आहे.
आज तर साधी गेली आहे, उद्या काय जाते.
कसं काय म्हणजे आता डेपोचा प्रॉब्लेम असेल काही, त्याचं म्हणणं असं आहे की reservation करू नको.
गाडी नसली तर तसं जाते. ते घालता मग.
हां तेच, चल रे मग, ठीक आहे.
चालेल ना, मग बघतो मग उद्याच काय मग.
हां चालते, चल.
जाऊ.
हो धन्यवाद दादा.
हम्म.
तर भावना, आजचं काम जे आहे ते आपलं आटपलेलं आहे आणि ब्लॉग असा आपला रफ ब्लॉग होता, त्याच्यामुळे तिथेच करूया आपला हा ब्लॉग एंड. सो चॅनलवरती नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तुमच्या मराठमोळ्या अशा पत्या 11 व्लॉग्सला. धन्यवाद.